सिद्धिदात्री, परिपूर्णतेचे आश्वासन. नवरात्रीची नववी पहाट. नऊ दिवसांच्या साधनेचा, नऊ रात्रींच्या जागरणाचा हा अंतिम क्षण. ब्रह्मांडात एक अद्भुत शांतता पसरली आहे. देवता, गंधर्व, सिद्ध आणि साधक आपापल्या स्थानावर स्थिर आहेत. त्यांची नऊ दिवसांची उपासना आता पूर्णत्वाला येत होती. त्यांच्या हृदयात केवळ एकच आस होती, जा देवीच्या त्या अंतिम रूपाचे दर्शन, जे सर्व सिद्धी आणि ज्ञानाचे उगमस्थान आहे. या नऊ दिवसांत देवतांनी देवीची विविध रूपे अनुभवली होती. त्यांनी तिचे शौर्य, तिचे वात्सल्य, तिची करुणा आणि तिचा क्रोधही पाहिला होता. प्रत्येक रूपाने त्यांच्यातील एक एक मळ काढून टाकला होता. आता त्यांचे मन पूर्णपणे शुद्ध आणि स्थिर झाले होते. त्यांची प्रार्थना आता विजयासाठी किंवा अधिकारासाठी नव्हती, तर केवळ अंतिम सत्याच्या अनुभूतीसाठी होती. आणि मग ती प्रकट झाली. तिचे आगमन वादळासारखे किंवा घोषणेसारखे नव्हते. ती एखाद्या सौम्य पहाटेसारखी हळुवारपणे उपस्थित झाली. आसमंतातील प्रकाश अधिक सौम्य, अधिक प्रेमळ झाला. त्या प्रकाशातून तिचे रूप साकार झाले. वजा एका पूर्ण उमललेल्या कमलावर विराजमान, शांत, प्रसन्न आणि परिपूर्ण. ती होती सिद्धिदात्री. तिचे रूप म्हणजे सर्व रूपांचे सार होते. तिच्या चार हातांतील गदा, चक्र, शंख आणि कमळ हे केवळ शस्त्र किंवा वस्तू नव्हत्या, तर त्या धर्म, ज्ञान, पवित्रता आणि निर्मितीची प्रतीके होती. पण तिची खरी शक्ती तिच्या नजरेत होती, जी एका क्षणात सर्व इच्छा पूर्ण करत होती, आणि तिचे स्मितहास्य, जे सर्व शंका आणि भय नाहीसे करत होते. सिद्धी म्हणजे केवळ चमत्कारिक शक्ती नव्हे, सिद्धी म्हणजे आत्म्याची परिपूर्णता. अणिमा, अणू एवढे लहान होण्याची शक्ती, महिमा, पर्वता एवढे मोठे होण्याची शक्ती, गरिमा, लघिमा, अशा सर्व सिद्धी तिच्याच कृपेने प्राप्त होतात. ती चेतनेच्या संपूर्ण क्षमतेची किल्ली आहे. ती साधकाला अपूर्णतेकडून पूर्णतेकडे घेऊन जाते. तिची कृपा म्हणजे शब्दातीत अनुभव होता. तिची शांत नजर देवतांवर पडताच त्यांना एका खोल समाधानाचा अनुभव आला. त्यांचे संघर्ष, त्यांच्या चिंता, त्यांची प्रतीक्षा त्या एका क्षणात अर्थपूर्ण झाली आणि परमानंदात विरघळून गेली. त्यांना समजले की खरा विजय बाह्य जगात नाही, तर स्वतःच्या आत आहे. सिद्धिदात्रीचा सर्वात मोठा आशीर्वाद म्हणजे सिद्धी प्राप्त करणे नव्हे, तर त्या सिद्धींच्या पलीकडे जाण्याची बुद्धी देणे. सर्वात मोठी सिद्धी मोक्ष आहे, वजा म्हणजेच मुक्ती. ती शिकवते की खरे सामर्थ्य जगावर नियंत्रण मिळवण्यात नाही, तर स्वतःला ओळखून इच्छा आणि आसक्तीच्या चक्रातून मुक्त होण्यात आहे. असे म्हटले जाते की भगवान शिवानेही सर्व सिद्धी देवीच्या याच रूपाची आराधना करून प्राप्त केल्या होत्या. शिवाचे अर्धनारीश्वर रूप हेच सांगते की शक्तीशिवाय शिव अपूर्ण आहे. सिद्धिदात्री ही तीच शक्ती आहे जी शिवाच्या चेतनेला पूर्णत्व देते. तीच अंतिम सत्य आहे.
ही केवळ देवतांची कथा नाही, आपला प्रत्येकाचा जीवन प्रवास ही एक साधनाच आहे. प्रत्येक आव्हान हे एक तप आहे आणि प्रत्येक चांगले कार्य ही एक प्रार्थना आहे. सिद्धिदात्री त्या प्रवासाच्या अंतिम ध्येयाचे प्रतीक आहे, वजा आत्मसाक्षात्कार आणि आंतरिक शांती, जी एका समर्पित मार्गाच्या शेवटी आपली वाट पाहत आहे. आज या नवव्या दिवशी आपण आपल्या आत असलेल्या सिद्धिदात्रीला जागृत करूया. बाह्य शक्तींऐवजी आंतरिक समाधान, ज्ञान आणि कृपेचा शोध घेऊया. तिचा आशीर्वाद म्हणजे हा शांत विश्वास आहे की आपण अपूर्ण नाही, आपण परिपूर्ण आहोत, आपण दिव्य आहोत.